एकदा स्वागत आणि सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना राष्ट्रवादी पक्षानं मोठी जबाबदारी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3 जिल्ह्यांचे संपर्कमंत्री म्हणून कोकाटे यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्याचे कोकाटे आता संपर्क मंत्री असणार आहेत. नाशिकला पालकमंत्री नसताना आणि Chhagan Bhujbal स्वतः इच्छुक असताना दुसरीकडे मध्ये नाशिकचे संपर्कमंत्री म्हणून मात्र कोकाटेंची निवड करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय प्रमुख कारण कोकाटेंना महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे?
प्रज्ञा, खरे आपण जर बघितलं तर कोकाटे यांच्याकडे नंदुरबारचं पालकमंत्री पद आहे आणि त्यातच आता त्यांना नाशिक, धुळे आणि जळगावचं संपर्कमंत्री हे करण्यात आलेलं आहे. कालच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तसे आदेश दिले, तसं पत्रकही काढलेलं आहे आणि कोकाटेंवरती नवी जबाबदारी सोपवलेली आहे. विशेष म्हणजे या पत्रात जे काही नमूद करण्यात आलेलं आहे त्यानुसार आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीने ही जबाबदारी त्यांच्यावरती देण्यात आलेली आहे. यासोबतच 10 ते 18 ऑक्टोबर या कालामध्ये तालुकानिहाय बैठका घ्या, त्या जिल्ह्यातील आपले आजी माजी खासदार, जिल्ह्यातील प्रमुख नेते यांच्या बैठका घ्या. यासोबतच यांना सूचना देखील द्या, आगामी निवडणुकांसाठी नियोजन आणि जास्तीत जास्त आपल्याला यश कसं मिळेल या दृष्टीने तुम्ही कार्यवाही करा आणि आपण घेतलेला आढावा सर्व बैठकीचा अहवाल जो आहे तो माझ्याकडे द्या, असं देखील तटकरे यांनी या पत्रात म्हटलेलं आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर कोकाटे यांच्यावरती खरं तर ही मोठी जबाबदारी आता असणार आहे. विशेष म्हणजे एकीकडे ही जबाबदारी दिलेली असताना दुसरीकडे मात्र आपण बघितलं तर नाशिकला अजून पालकमंत्री मिळाले नाहीयेत. महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहेत. विशेष म्हणजे स्वतः Chhagan Bhujbal पालकमंत्री पदासाठी इच्छुक असताना दुसरीकडे मात्र माणिकराव कोकाटे यांना ही जबाबदारी देण्यात आल्यामुळे निश्चितच कुठेतरी आता Chhagan Bhujbal यांना डावलण्यात येत आहेत का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. विशेष म्हणजे आता काही वेळापूर्वी Chhagan Bhujbal यांना देखील आपण प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलंय की ही चांगली गोष्ट आहे, मला याबाबत काही कल्पना नाहीत, मला आधीच खूप कामं देखील आहेत असं भुजबळांनी म्हटलंय आणि यावरती जास्त बोलण्यात हे टाळलेलं आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर माणिकराव कोकाटे हे अजित पवारांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ते समजले जातात आणि कुठेतरी काही दिवसांपूर्वी त्यांचं कृषी खातं हे काढून घेण्यात आलं होतं, त्यामुळे कुठेतरी कोकाटे यांना पक्षामध्ये अन्याय होतोय का असा देखील प्रश्न उपस्थित झालेला होता. मात्र आता कोकाटे यांना थेट 3 जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली, संपर्क मंत्री पद हे देण्यात आलेलं आहे आणि याचा आता कितपत फायदा पक्षाला होतोय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच
मात्र यासोबतच भुजबळांची पुढची भूमिका काय असणार हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.